आज देशाचं बजेट सादर होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचं बजेट सादर करतील. आज काय स्वस्त आणि काय महाग होणार याकडे संपूर्ण देशाचं लागलेलं आहे. शेतकरी, महिला आणि विद्यार्थ्यांना काय मिळणार याकडेही सर्वांचं लक्ष असेल आणि 11 वाजता हे बजेट अर्थमंत्री सादर करतील. काय घोषणा होऊ शकतात आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंतप्रधान किसान सन्मान निधी वाढवला जाऊ शकतो. महिला, तरुण, शेतकरी आणि गरिबांवर लक्ष केंद्रित केलं जाईल. नव्या कर प्रणालीमध्ये आयकर सूट स्लॅबची मर्यादा 5 लाख वाढवणार. इलेक्ट्रिक वाहनांबाबत प्रोत्साहन दिली जाणार. पायाभूत सुविधांवर होणारा खर्च वाढवला जाऊ शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.